डेली रेजिम म्हणजेच ऍसिडिटी होऊ नये म्हणून दिनचर्या काय करावी, तर ही गोष्ट महत्त्वाची आहे. कारण आहे आपण औषध घेणार बरे होणार, पण रोज काय करतोय की ते होऊ नये ह्या दृष्टीने महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे लवकर उठायला पाहिजे. लवकर उठल्यानंतरच आपल्या शरीरामधलं पचन योग्य पद्धतीनं होतं आणि ऍसिडिटी कमी व्हायला सुरुवात होत असते. अर्थात झोप पूर्ण व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट दंतधावन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर एक सिंपलसी गोष्ट म्हणजे आपल्या नाकपुडीमध्ये, दोन्ही नाकपुडीमध्ये एक एक थेंब गोघृत म्हणजे गाईचं तूप चांगलं जर घातलं तरीसुद्धा पित्त कमी यायला मदत होत असते, ऍसिडिटी कमी होत असते. त्याच्याच बरोबरीनं दिनचर्येमध्ये नाभीपुरण म्हणजे आपण काही विशिष्ट औषधं नाभीमध्ये घालण्यासाठी देत असतो, त्यांनी पचन व्यवस्थित होतं आणि ऍसिडिटी कमी व्हायला मदत होत असते. काही विशिष्ट विश्वतेलासारखी औषधं आहेत की जी आपण ह्या पद्धतीनं वापरत असतो, त्याच्यामुळे गॅसेस होणं, पोटात दुखणं आणि अजीर्ण होणं आणि ऍसिडिटी होणं ह्या गोष्टी कमी येत असतात. त्याच्याच बरोबरीनं रात्री झोपत असताना आणि जेवत असताना काय केलं पाहिजे हे पण महत्त्वाचं आहे. सो जेवताना एकत्र आपण कॉन्सन्ट्रेशन करून जेवायला पाहिजे. त्याच्याच बरोबरीनं फार विदाही म्हणजे ऍसिडिटी उत्पन्न करणारा, जळजळ असणारा, खूप जास्ती तिखट, खारट, आंबट ह्या गोष्टी आपण खाण्यामध्ये टाळल्या पाहिजेत. जेवण झाल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनिटं तरी आपण शांततेत बसलं पाहिजे. त्यावेळेला आपण जर वज्रासनात बसू शकलो तर अतिशय उत्तम आहे. तसंच रात्री झोपताना जर का आपण anulom vilom हा प्राणायाम केला तर आपल्या शरीरातल्या वाताच्या गती व्यवस्थित राहतात. उठल्यानंतर योगासनं प्राणायाम करणं हे महत्त्वाचं आहेच आहे, पण त्याच्याच बरोबरीनं रात्री जर झोपताना आपण प्राणायाम करून anulom vilom किंवा शीतली शीतकारी हे प्राणायाम करून जर आपण झोपलो तर झोप शांत लागते. झोप व्यवस्थित न होणं हे सुद्धा एक ऍसिडिटीचं कारण असतं आणि म्हणून झोप चांगली होणं, क्वालिटी स्लीप ज्याला म्हणतो, डीप स्लीप लागणं, त्याच्यासाठी ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. रील बघत झोपलं तर झोप चांगली होत नाही, क्वालिटी त्याची डिस्टर्ब होते आणि म्हणून डीप स्लीप चांगली येण्यासाठी म्हणून रात्री प्राणायाम करून शीतली शीतकारी हे anulom vilom हे व्यायाम करून म्हणजे प्राणायाम करून जर का आपण झोपलो तर झोप चांगली झाली तर झोपेचं सॅटिस्फॅक्शन व्यवस्थित येतं आणि ऍसिडिटी कमी होते. ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या.